शुकजन्म कथन. एकुदी महादाईसी पुसिले, जी जी शुकदेवासी उदरी ज्ञान झाले ऐसे पुराणिक बोलताती हे साचजी. सर्वज्ञ म्हणितले आती शुक व्यासापासून संभवला. गर्भीच होता तव व्यासू द्वारकेसी आला. शुकमुनी जेव्हा गर्भात होते तेव्हा व्यासमुनी द्वारकेला आले. आणि श्रीकृष्ण चक्रवर्ती व्यासाशी मान्यता केली. श्रीकृष्ण चक्रवर्ती व्यासाशी पुसिले, आपण या पुत्र किती? व्यासे म्हणितले आमचा पुत्र गर्भीसे, पुत्र गर्भात आहे. तेव्हा श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणितले गर्भीसे इतुलेनी श्रीकृष्ण चक्रवर्ती अंतःकरण द्वारा शुकाशी विद्या संक्रमित.
हम्म. चैतन्य विद्या त्या शुकाला सांगितली.
हा, शुकमुनीला शुकमुनीला श्रीकृष्ण महाराजानं अंतःकरणाद्वारे विद्या संक्रमण केली.
शुकमुनी गर्भस्थिता स्थिती आत म्हणून की नाही वचन आहे ना, हे ज्याला अभ्यास आहे त्याच्यात चट सांगायचं काम नसावं मला.
हा. हो.
आज आहो म्हणावं मी.
हो.
वचन लक्षात आलं पाहिजे, वचन लक्षात आलं पाहिजे बा कोणतं वचन होतं याचं.
शुकाची ते चैतन्य विद्या आहे. हा. हा. शुक उदरातून अतीत अनागत वर्तमान अव्यवस्था बोलू लागला.
हा.
गर्भात असतानाच बोलू लागले शुकमुनी.
हा.
आणि महादाईसी म्हणितली जी जी शुकाची कवन विद्या. मग सर्वज्ञ म्हणितले शुकाची ते चैतन्य विद्या.
हम्म, मी आधीच सांगितलं.
आणि मग व्यासू आपल्या स्थाना गेला.
हम्म.
असं बोलणं झालं आणि व्यासू स्थानाला गेले स्वतःच्या व्यासमुनी. शुकाचे बोलणे ऐकून विस्मया ते पावले. मग यथाकाळे शुक जन्मला. तो उपजतासी तपासी गेले. मग जन्म झाल्याबरोबर निघून गेले शुकमुनी तपश्चर्या करायला. एक मिनिटही घरात राहिले.
जन्माला किती पळाले.
हो. संजय प्रतिती कथन. मादाईसी पुसिले हे पौराणिक संजयाचा थौर महिमा बोलिताती. हा संजय दूरदर्शी दूरश्रवणी होय. हा संजय ऋषी के जाणे. श्रीकृष्ण परमेश्वरू ऐसी तेयासी प्रतिती. हे साचजी. सर्वज्ञ म्हणितले हे ते केवी जाणी ती ते येथूनी सांगिजे. मादाईसी म्हणितली ते कैसेजी. सर्वज्ञ म्हणितले श्रीकृष्ण चक्रवर्ती संजयासी अपर स्वरूप दर्शनी विद्या दिनली. मग ते विद्या संजयाशी प्रगटेली. मादाईसी म्हणितले जी जी संजयाशी समग्र अपर स्वरूप दर्शनी विद्या दिनली. सर्वज्ञ म्हणितले त्यासी एकी शक्तीची विद्या झाली. ती आतो श्रीकृष्ण चक्रवर्ती ते आपुल्या परासारिखे देखे. मादा ऐसे पुसिले जी जी श्रीकृष्ण चक्रवर्ती संजयाची या परावरासारिखे कैसे. सर्वज्ञ म्हणते कवनी एकी ब्रह्मांडस्थ देवतेची विद्या संजयासी झाली. ते ब्रह्मांडस्थ देवता तयाशी चतुर्भुज प्रकाशले.
देवता.
संजय चतुर्भुज देखे.
संजय चतुर्भुज
हा, संजय चतुर्भुज देखे, अर्जुन विश्वरूप देखे.
अर्जुन विषय ते सारखे श्रीकृष्ण चक्रवर्ती ते देखे. ब्रह्मांडस्थेतली मूर्ती प्रकाशली म्हणून तो श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजाला चतुर्भुज रूपात पाहू लागला. म्हणून देवता तयाशी चतुर्भुज प्रकाशली आणि मग परतवे मानी. मग महादाईसी पुसिले संजयो काही देखे. सर्वज्ञ म्हणितले संजयो चतुर्भुज देखे. महादाईसी म्हणितले जी जी शुक काही देखे. शुक विश्वरूप देखे. तैसेची अर्जुन देखे.
विश्वरूप दर्शन झालं.
हा, तर राही ना उपद. हा. हम्म. मग संजय चतुर्भुज देखे, मग जैसे शुक विश्वरूप देखे तैसेची अर्जुन देखे. महादाईसी म्हणितले उद्धव देव काही देखती. सर्वज्ञ म्हणितले उद्धव देव परब्रह्म देखे. अवघे श्रीकृष्ण चक्रवर्ती ते परब्रह्म देव ऐसे जाणती. सर्वज्ञ म्हणितले देव ऐसे उद्धव अर्जुन जाणती. महादाईसी म्हणितले जी जी हे अवघे श्रीकृष्ण चक्रवर्ती ते काही देखती. जे अशी जेथ प्रतीती ती तैसेची देखती. म्हणजे आता जसं अन्य सगळे सगळ्याच लोकांना विष्णू वाटते ना कृष्ण, मग देवाला काय करायचं नाही, देवाला वाटते त्यांना वाटते तर
ज्याला जे प्रतीती असेल.
वाटू.
वाटू द्या तशी प्रतीती. तशीच त्यांची भक्ती तिथं स्थिर केली. तसं श्रीकृष्ण चक्रवर्ती ते अर्जुन संजय चतुर्भुज देखे, उद्धव कैवल्य परब्रह्म देखे, अर्जुन विश्वरूप देखे. मग महादाईसी म्हणितले संजय व्यासाचा शिष्य तरी व्यासापासून यासी कवनी विद्या झाली.
हम्म.
सर्वज्ञ म्हणितले व्यासापासून यासी दूरदर्शी दूरश्रवणी विद्या तथा सिद्धी झाली.
दूरदर्शन
म्हणून ते आता जसं हे दूरदर्शन आहे ना आपलं,
हम्म. हे विज्ञान आहे, ते ज्ञान होतं.
हेच तेव्हा होतं.
ज्ञान होतं.
हेच होतं तेव्हा.
हे विज्ञान आहे.
दूरश्रवण दूर
म्हणजे आता हे आपण कृत्रिम पावसाची गोष्ट बोलल्या जाते की नाही, बुवा मिठाचं ते सोडियम
हम्म.
हो.
राहते, ते ढगावर हे करायचं, मग तो करोडो रुपयाचा खर्च राहते त्याला. पण ते सक्सेसही होईल की नाही, पण पहिल्यांदा पर्जन्यास्त्र बाण सोडला की हत्ती घोडे वाहून जाण्याचे पूर्वापेक्षा भयानक परिस्थिती व्हायची.
हो.
ते ते ज्ञान होतं, ज्ञानाच्या विरुद्ध विज्ञान, ज्याला आपण सायन्स म्हणतो आज.
अंधऋषी प्रतिती कथन.
हम्म.
महादाईसे पुसिले जी जे अंधऋषी चेनीवरे श्रीकृष्ण चक्रवर्ती द्रौपदीशी वस्त्रे पुरविली हे ऐसे पुराणिक बोलतात हे साच जी. महादाईसाला खूप प्रश्न पडायचे.
जिज्ञासू होता.
हम्म.
नाही ते जिज्ञासा होती.
सर्वज्ञ म्हणितले आती कन्यावस्थेशी द्रौपदी सखिया सहितू खेळावया वैदर्भ नदीची ये थडी येसी गेली. तव थडी ये अंधऋषी बैसला होता. तेने तेथ कोपिन वाळू घातला होता. तो वारेनी उडून गेला. तो भवते पाहो लागिनला. तो कोपिन न दिसे. तो द्रौपदी आपुल्या पाटावच्या अंचळाचा वीतभरी पदरू फाडीनला. ताता हा घेया तुमचा कोपिनू.
म्हणून अंध ऋषी पुढा ठेवीनला. मग तेने हाती घेतीनला तव तो ओळखीनला. अंध ऋषी म्हणितले, द्रौपदी हा तुझ्या वस्त्राचा पालव माझा कोपीन नव्हे. द्रौपदी या म्हणितले, ताता घेया तुमचाची हे अवघेची तुमची. मग अंध ऋषी तोखुनी म्हणितले, आव द्रौपदी माये हे आंबे तुझ कवनी आपत्ती अवसरी परमेश्वरू वस्त्रे पुरविली. येया कोपिनाचे जेतुके आडवे उभे तंतु तेतुकी वस्त्रे तुझ नेसविली. ऐसे आशीर्वचन दिनेले. ते श्रीकृष्ण चक्रवर्ती साचू केले. महादायसे म्हणितले, जी जे अंध ऋषीशी कवने विद्या दिनली. सर्वज्ञ म्हणतील अंध ऋषीशी श्रीकृष्ण चक्रवर्ती हंसवेशे अपर स्वरूप दर्शनी विद्या दिनली. तीच मागोती गोकुळी दुनावली. महादाईसी म्हणितले, जी जी अंध ऋषीशी श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या ठाई कैसी प्रतीती. सर्वज्ञ म्हणितले, संजयासी व्यासाशी अंध ऋषीशी श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या ठाई साक्षात अविक्रय नारायण ऐसी प्रतीती. महादाईसी म्हणितले, या नारदाशी शुकाची श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या ठाई कैसी प्रतीती. सर्वज्ञ म्हणतील, शुकाशी नारदासी श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या ठाई पूर्ण वस्तू चैतन्य ऐसी प्रतीती. जी जी नारदासी कवने विद्या दिनली. सर्वज्ञ म्हणितले, नारदासी श्रीकृष्ण चक्रवर्ती विद्या संक्रमिली. जी जी व्यासाशी कवनी विद्या. सर्वज्ञ म्हणितले, व्यासाची ते वेदवती विद्या. तुळशी प्रणयन कथन. तुळशीची कथा आली बघा. एकोदे महादायसी पुसिले, जी जी श्रीकृष्ण चक्रवर्ती तुळशीशी लग्न लागले ते कथा निरूपावी. सर्वज्ञ माहित एक वेळ द्वारावती श्रीकृष्ण चक्रवर्ती आपुला मंदिरी बैसनले असते. ते तव द्वार श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या दर्शनाला श्रीकृष्ण चक्रवर्ती नारदाते बरवे स्वागत केले. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती नारदाते पुसिले, येथ कवना कार्य आगमन झाले. मग नारद म्हणितले, पूर्वी त्रेतायुगी जाळंदरो दैत्य होता, ते अशी ब्रह्मा प्रसन्न, तेने इंद्रादिक स्वर्गीहून पळविले. मग आपणची तीही लोकीचे.